Sindhudurg जिल्ह्यात सावंतवाडी, वेंगुर्ले, मालवण या नगर परिषदांसाठी आणि कणकवली नगरपंचायतसाठी 2 डिसेंबरला नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठी निवडणुका आहेत. मंगळवारी झालेल्या उमेदवारी अर्जाच्या छाननीमध्ये 4 नगराध्यक्ष पदाकरता दाखल झालेल्या 31 अर्जांपैकी 12 अर्ज तर 77 नगरसेवक पदांकरता दाखल झालेल्या 359 अर्जांपैकी 59 अर्ज अवैध ठरले आहेत. यात राजकीय पक्षांकडून दाखल झालेल्या अर्जांपैकी एकही अर्ज अवैध ठरला नाही. यावेळी कणकवली आणि मालवणमध्ये आक्षेपसुद्धा घेण्यात आले होते. ते आक्षेपसुद्धा फेटाळून लावण्यात आले होते. शुक्रवार 21 नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. या दिवशी चित्र स्पष्ट होणार आहे. दरम्यान सावंतवाडी, वेंगुर्ले, मालवण आणि कणकवली या चारही ठिकाणी निवडणुकीचं वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात महायुती आणि महाआघाडीत ही निवडणूक होणार असं चित्र रंगवण्यात आलं असलं तरी महायुती काही झाली नाही, तर महाविकास आघाडीत सुद्धा काही ठिकाणी बिघाडी दिसून येते. सध्याच्या चित्रानुसार सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यात बहुरंगी, मालवणमध्ये तिरंगी, तर कणकवलीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट विरुद्ध शहर विकास आघाडी असं चित्र पाहायला मिळतंय. सावंतवाडीचे आमदार दीपकभाई केसरकर, कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे आणि कणकवलीचे आमदार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. कणकवलीत तर शिवसेना आणि ठाकरे सेना अशी युती झाली आहे आणि ते क्रांतिकारी विचार पक्षाच्या वतीनं भाजपाविरोधात निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पण राणेंविरोधात बऱ्याच वेळा एकत्र येण्याचा प्रकार झाला, पण त्याला राणे पुरून उरले असं पालकमंत्री नितेश राणे यांनी उत्तर देऊन आपल्या उमेदवारात ऊर्जा जागृत केली आहे. कितीही चक्रव्यूह आखा तो भेदण्याचं कौशल्य राणेंकडे आहे असंही नितेश राणे यांनी सांगून शहर विकास आघाडीला चॅलेंज केलंय. सावंतवाडी आणि वेंगुर्ला हा दीपक केसरकर यांचा मतदारसंघ. युती झाली नसल्यानं सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यात बहुरंगी लढती होणार हे नक्की झालंय. वेंगुर्ल्यात नगराध्यक्ष पदासाठी सध्या तरी 6 उमेदवार रिंगणात आहेत. त्यामध्ये दिलीप गिरब, संदेश निकम हे यापूर्वी नगराध्यक्ष होते. त्यांना विलास गावडे यांच्यासारख्या बलाढ्य उमेदवाराचा सामना करावा लागणार आहे. त्यांच्यासोबतच सोमनाथ टोमके, नंदन वेंगुर्लेकर आणि नागेश गावडे हे नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये आहेत. सावंतवाडीत सुद्धा 6 उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत आहेत. पैकी अन्नपूर्णा कोरगावकर या अनुभवी आहेत, पण त्यांना भाजपनं याही वेळी तिकीट दिलेलं नाही, त्यामुळे त्या अपक्ष निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात ठाकरे सेनेच्या सीमा मटकर यांचं, भाजपच्या श्रद्धाराजे भोसले, महाविकास आघाडीतून फुटून स्वतंत्र काँग्रेसच्या तिकिटावर लढणाऱ्या साक्षी वंजारे, त्याचबरोबर शिवसेनेच्या नीता कविटकर आणि निषाद बुराण यांचं आव्हान आहे. सावंतवाडी हे दीपक केसरकर यांचं होम पिच आहे, त्यामुळे इथं शिवसेनेचा झेंडा रोवण्यासाठी ते सज्ज झालेत.
मालवणमध्ये नगराध्यक्षपदासाठी 3 उमेदवार रिंगणात आहेत. भाजपच्या शिल्पा खोत, ठाकरे सेनेच्या पूजा करलकर आणि शिंदे सेनेच्या ममता वराडकर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत एकमेकांच्या प्रतिस्पर्धी आहेत. ठाकरे सेनेसोबत या ठिकाणी काँग्रेस आहे, पण दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस कुठेच दिसत नसल्यानं राष्ट्रवादीचं अस्तित्वच धोक्यात आल्यासारखं आहे. सगळ्या राज्याचं लक्ष कणकवली नगरपंचायत निवडणुकीकडे लागलंय, कारण या ठिकाणी ठाकरे सेना आणि शिंदे सेना यांच्यात युती झाली आहे. निलेश राणे, संदेश पारकर, सतीश सावंत, राजन तेली हे एकत्र आले आहेत. त्यांनी क्रांतिकारी विचार पक्षाची स्थापना करून आपले उमेदवार उभे केले आहेत. नगराध्यक्षपदासाठी 4 उमेदवार उभे असले तरी निवडणूक मात्र भाजपचे समीर नलावडे आणि क्रांतिकारी विचार पक्षाचे संदेश पारकर यांच्यातच होणार आहे. पण कणकवलीत 17 पैकी 12 प्रभागांमध्ये भाजपचं पारडं जड दिसतंय. पण कणकवली नगराध्यक्षपदाची लढत मात्र चुरशीची होण्याची दाट शक्यता आहे. एकंदरीतच सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यात बहुरंगी, मालवणमध्ये तिरंगी, तर कणकवलीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध शहर विकास आघाडी असं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय.